महाराष्ट्राच्या राजकारणातील 3 वर्षापूर्वी फोडाफोडीचं राजकारण झालं आणि याच राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा फार मोलाचा वाटा आहे. भारतीय जनता पक्ष जर आज सत्तेत आहे तर त्यामध्ये एकनाथ शिंदे यांचा सिंहाचा वाटा असं म्हटलं जातं. एकनाथ शिंदे यांना आपल्या बाजूने करून शिवसेना पक्ष त्यांच्या ताब्यात देण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं आणि केंद्रात राज्यात या ठिकाणी सत्ता स्थापन झाली. याचबरोबर ती या राज्यामध्ये ज्या निवडणुका होत आहेत या निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी जोरदार प्रचारसभा या रंगू लागलेल्या आहेत. अशातच खरी शिवसेना कोण आणि खऱ्या शिवसेनेचा वारसदार कोण असे असंख्य प्रश्न आता या ठिकाणी निरुत्तर झालेले आहेत. कारण की तारीखवर तारीख बघता बघता या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये जवळपास आता जानेवारीचा महिना उलगडणार आहे. त्यानंतर याच ठिकाणी पुन्हा एकदा फैसला होणार. मात्र असं बघता या ठिकाणी ज्या जज न्यायाधीश यांच्यासमोर ही सुनावणी सुरू झाली ते बदलत गेले, दुसरे आले ते बदलत गेले, प्रत्येकाने तारीखवर तारीख देत आता या ठिकाणी देशाचे सर्वोच्च न्यायाधीश जज हे पुन्हा एकदा नव्याने आलेले आहेत आणि मात्र शिवसेनेचा निकाल आहे तिथेच आहे. नवीन येणार, सुनावणी घेणार, मात्र निकाल काही लागत नाही. अशा गोष्टी घडत असतानाच खऱ्या शिवसेनेचा वारसदार आपणच असं एकनाथ शिंदे म्हणत आहेत. निवडणूक आयोगाने सुद्धा त्यांच्याकडेच धनुष्यबाण चिन्हाने शिवसेना नाव जरी दिलं असलं तरी मात्र अंतिम निकाल अजून आलेला नाही. त्यामुळे Uddhav Thackeray यांनी सुद्धा अजून अपेक्षा सोडलेली नाही. यातच खऱ्या शिवसेनेचा वारसदार कोण हे कार्यकर्ते दाखवून देणार असं एकमेकांवरती आरोप प्रत्यारोपामध्ये म्हटलं जात आहे. मंडळी, मात्र भलतंच घडलंय एकनाथ शिंदे यांच्या प्रचारसभेमध्ये. सध्या निवडणुकीचा रणधुमाळा जोरदार सुरू आहे आणि अशातच या ठिकाणी निवडणुकीची लगबग सुरू आहे. याचबरोबर ती उमेदवाराच्या प्रचार सभेसाठी एकनाथ शिंदे प्रत्येक ठिकाणी प्रचारसभा घेण्यासाठी एकनाथ शिंदे त्यांच्या तालुक्याच्या ठिकाणी जात आहेत, जिल्ह्याच्या ठिकाणी जात आहेत. त्याचबरोबर ती उद्धव ठाकरेंचा या ठिकाणी शिवसेनेचा खरा वारसदार असल्याचं कार्यकर्त्यांचं या ठिकाणी वारंवार म्हणणं येतं, चर्चा येते. अशातच नागपूर जिल्ह्यातील उमरेड नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शालिनी सोनटक्के यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंगळवारची सभा झाली. या शिंदे यांच्या सभेमध्ये भाषण आटोपताच कोण आला रे कोण आला शिवसेनेचा वाघ आला हे गीत वाजवण्यात आले. या गीतामध्ये उद्धव साहेब आगे बढो हम तुम्हारे साथ है असा जयघोष उपस्थितांना ऐकू येऊ लागला आणि त्याचबरोबर ती एकनाथ शिंदे यांच्या सभेला आलेले पब्लिकसुद्धा उद्धव साहेब आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देऊ लागली. यावरूनच पुन्हा एकदा काय चाललं आहे, सभा कोणाची आहे, त्यामुळे एकनाथ शिंदेसुद्धा या ठिकाणी संतापले. त्यामुळे Uddhav Thackeray आणि एकनाथ शिंदे यांच्यामधला जो या ठिकाणी जो संघर्ष आहे तो फार टोकाचा आहे. यातच एकनाथ शिंदे यांचं भाषण आणि त्यामध्ये कोण आला रे कोण आला शिवसेनेचा वाघ आला आणि उद्धव साहेब आगे बढो हम तुम्हारे साथ आहे हे जोरदार कॅसेट सुरू झाल्याने त्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्याकडेही मिस्किल भाव बघता त्यांच्या चेहऱ्यावरती संताप दिसून येत होता. कार्यकर्तेही मात्र कन्फ्यूज झाले की नक्की चाललंय काय, सभा कोणाची आहे. उद्धव साहेब आगे बढोची कॅसेट वाजत राहिली. या प्रकारची सभेनंतर कार्यकर्त्यामध्ये कुजबूज मात्र जोरदार सुरू होती. खरी शिवसेना ठाकरेंचीच आहे असं काहीच म्हणणं होतं, तर सत्तेसाठी अनेक लोक आज सत्तेपाशी गेलेले आहेत. आज न उद्या निकाल येईल, मात्र खरी शिवसेना ठाकरेंची आहे आणि याच शिंदेंच्या सभेमध्ये ही वाजलेली गाण्याची कॅसेट बघता एकंदरीत त्या ठिकाणी जोरदार या ठिकाणी राजकीय मिस्किल आणि चर्चा सुरू होती. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, निकाल तो येणारच आहे, मात्र खऱ्या शिवसेनेचा वारसदार कोण आहे हे कमेंट बॉक्समध्ये करा आणि आपण कमेंट कुठून करताय ते सुद्धा कळवा. जय महाराष्ट्र. धन्यवाद धन्यवाद.